नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच डी.बी.सी.लाइव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. चला पाहूया आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या. नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच डी.बी.सी.लाइव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून काही महत्त्वाच्या बातम्या आपल्याकडे घेऊन आलो आहे. कर्नाटक राज्यातील कोप्पळ येथे राहणारा एक सेवानिवृत्त लिपिक कलाकलप्पा निंदागुडी याच्याजवळ जवळजवळ 30 कोटी रुपयाची मालमत्ता असल्याचे उघड झाले आहे. या व्यक्तीच्या घरावर लोकायुक्तांनी छापा घालून ही मालमत्ता जप्त केल्याची घटना घडलेली आहे. लोकायुक्तांच्याकडे आलेल्या तक्रारीनुसार कलाकप्पा निंदागुडी याच्या घरावर लोकायुक्तांनी छापा घातला. या छाप्यामध्ये 24 घरे, 4 भूखंड, 40 एकर शेतजमीन, 350 ग्रॅम सोने, 1.5 किलो चांदी आणि 4 वाहने असे एकूण 30 कोटी रुपयाची मालमत्ता लोकायुक्तांनी जप्त केली. दर महिन्याला कलाकलप्पा केवळ 15,000 रुपये पगार घेत होता आणि एवढी रक्कम असलेली मालमत्ता जप्त केल्यामुळे सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे. कलाकलप्पा निंदागुडीच्या नावावर यातील काही मालमत्ता आहे, तर काही त्याच्या पत्नीच्या नावावर आहे. लोकायुक्तांच्या प्राथमिक तपासात ही माहिती आढळलेली आहे. कलाकप्पा निंदागुडी विरोधात लोकायुक्तांच्याकडे तक्रार झाल्यानंतर कोप्पळचे आमदार के. राघवेंद्र हितनल यांनी या प्रकरणाचा तपास होईल असे आश्वासन दिले होते. यानंतर लोकायुक्तांच्या मार्गदर्शनाखाली कलाकप्पा निंदागुडीच्या घरावर छापा पडला. कलाकप्पा निंदागुडी आणि माजी KRDIL अभियंता ZM Chincholikar या दोघांनी 96 अपूर्ण प्रकल्पासाठी बनावट कागदपत्रे तयार करून 32 कोटी रुपयापेक्षा अधिक रकमेचा अपहार केल्याचा त्यांच्यावर आता आरोप आहे. या प्रकरणात झालेल्या जप्तीमुळे कलाकप्पा निंदागुडीच्या अडचणीत वाढ झालेली आहे. छत्तीसगड येथील एका वादग्रस्त घटनेमध्ये केरळमधील 2 ख्रिश्चन सिस्टर्स अन्य स्थानिक एका व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतले होते. त्यांची सुटका करण्याच्या मागणीचे निवेदन बेळगाव येथील ख्रिश्चन कॅथोलिक बांधवांनी एकत्र येऊन मूक मोर्चाच्याद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. या निवेदनाच्या प्रती देशाचे पंतप्रधान, राष्ट्रपती आणि कर्नाटकचे मुख्यमंत्री यांना देखील देण्यात आलेले आहे. निवेदनामध्ये त्याने म्हटले आहे की केरळ येथील दोन कॅथोलिक सिस्टर्स तसेच छत्तीसगडमधील एक अन्य असे तिघांना छत्तीसगड येथे एका वादग्रस्त परिस्थितीमध्ये अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. या सर्वांची सुटका करण्यात यावी या मागणीसाठी बेळगाव येथे सुमारे 400 ख्रिश्चन बांधवांनी एकत्र येऊन मूक मोर्चा काढून मोर्चाच्याद्वारे जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. या मूक मोर्चामध्ये डेरेक फर्नांडिस, पादरी, सिस्टर्स तसेच विद्यार्थी हे सर्व जण उपस्थित होते. DC compound या ठिकाणी 4:30च्या दरम्यान सर्व ख्रिस्ती बांधवांनी एकत्र येऊन शांततेच्या मार्गाने आलेल्या मोर्चाच्याद्वारे हे निवेदन जिल्हाधिकारी मोहम्मद रोशनाक यांना सादर केले. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या व्हिडिओ न्यूजना लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.